चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
भगवान महावीर जयंतीनिमित्त जयसिंगपूर येथील शोभायात्रेत महिलांचं झांज पथक. जयसिंगपूर येथे महावीर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. रविवार दिनांक एकवीस रोजी सकाळी निघालेल्या शोभायात्रेत महिलांना मान मिळाला. जैन महिला मंडळाचं झांज पथक शोभायात्रेनं लक्ष वेधलं होतं. जैन समुदायासाठी महावीर जयंती अत्यंत महत्त्वाची असते. हा दिवस ते जैन धर्माचे महान तीर्थंकर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतात. ते शुक्ल पक्षामध्ये चैत्र महिन्याच्या तेराव्या दिवशी जन्मले होते. जैन धर्मातील महान तीर्थंकरांचा जन्मदिवस म्हणून महावीर जयंती साजरी केली जाते. जैन लोक आनंद आणि उत्साहात हा दिवस साजरा करतात. ते जैन मंदिराला भेट देऊन त्यांच्या समुदायासाठी भगवान महावीर यांनी केलेल्या योगदानाचं स्मरण करतात आणि त्यांची शिकवण नव्या पिढीला शिकवतात. या निमित्तानं शहरातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जैन बांधवांनी जिओ और जीने दोच्या घोषणांनी जयसिंगपूर शहर दणाणून सोडलं होतं. जैन बांधव व भगिनी मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. जैन मंदिरापासून निघालेली मिरवणूक बाजारपेठेतून प्रमुख मार्गावरून पुन्हा जैन मंदिराकडे आली. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.